बीएमसी निरीक्षक एकूण 178 उमेदवारांचे कागदपत्र पडताळणीचे शेड्यूल वेबसाईटवर प्रसिद्ध झालेले आहे. दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी मुंबई पब्लिक स्कूल, महापालिका शाळा, यस ब्रिजजवळ, नाम जोशी मार्ग, भायखळा पश्चिम, मुंबई या ठिकाणी आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तर मित्रांनो, आपल्यासाठी महत्त्वाचे डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी, त्या संदर्भात डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे. सदरील पेज ओपन होणार आहे. या ठिकाणी आपल्याला बीएमसी निरीक्षक दस्तऐवज सत्यापन 2025 यामध्ये बघा कोणकोणते डॉक्युमेंट दिलेले आहेत याची लिस्ट दिलेली आहे. हे सर्व डॉक्युमेंट आपल्याला ओरिजिनल तसेच याच्या तीन तीन झेरॉक्स प्रती आपण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना घेऊन जायच्या आहेत. हे बीएमसी निरीक्षक या पदासाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी महत्त्वाचे डॉक्युमेंट असणार आहेत. मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी Agri Katta यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.